नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र सफर या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण पाहणार आहोत कृषी प्रदर्शनाचा दुसरा भाग. शेतीपूरक व्यवसाय म्हणून कोंबडी पालनही केले जाते. येथे कोंबड्यांच्या विविध जाती पाहायला मिळाल्या. गावरान कोंबड्यांबरोबरच परदेशी जातीच्या कोंबड्याही येथे दिसत होत्या. कोंबड्यांबरोबरच हे काळ्या रंगाचे बदकही इकडे ठेवण्यात आलेले दिसले. इकडे टर्की जातीचे मोठे पक्षी आणि बदक ठेवण्यात आले होते. इकडे हरभरा, झेंडू, गहू, लाल मुळा अशा प्रकारची पिके एकत्रित घेण्यात आली होती. पुढे आल्यावर देशी गोवंश पालन आणि नैसर्गिक शेतीची माहिती सांगणारे स्टॉल लावण्यात आलेले होते. कोंबडीची पिल्ले तयार करण्यासाठी लागणारे एग इन्क्युबेटर हे यंत्रही इकडे उपलब्ध होते. हा 25 किलो वजनाचा 2 फूट उंची असलेला तसेच 1.25 फूट लांबीची शिंगे असलेला आणि पांढऱ्या रंगाची लांब केस असलेला बोकडही येथे पाहायला मिळाला. शेतपिके आणि पशुपालन पाहून झाल्यानंतर पुढे शेती संबंधित खते, औषधे, बी बियाणे, यंत्रसामग्री असलेला स्वतंत्र विभाग करण्यात आला होता.
सुदृढ आरोग्यासाठी पौष्टिक तृणधान्यांचे महत्त्व सांगणारा देखावा येथे साकारण्यात आला होता. येथे साखर कारखान्यातर्फे स्टॉल लावण्यात आला होता, जिथे ऊसाची रोपे, जीवाणू खते तसेच साखरेचे वेगवेगळे प्रकारही ठेवण्यात आले होते. पिकांना मुबलक प्रमाणात पाणी मिळण्यासाठी मोठ्या प्रमाणात वापरले जाणारे ठिबक सिंचन, तुषार सिंचन याचा स्टॉलही इथे लागलेला होता. विविध कंपन्यांचे ट्रॅक्टरही इकडे पाहायला मिळत होते. टाटा पंच, अल्ट्रोज यांसारख्या कारही इकडे दिसत होत्या. काही कंपन्यांच्या इलेक्ट्रिक स्कूटर देखील इथे शोकेस करण्यात आल्या होत्या. पुढे सुंदर असे कोरीवकाम केलेल्या तुळस, जाते अशा वस्तू ठेवलेल्या दिसल्या.
ड्रम लीक आहे, सिंटेक्सची टँक लीक आहे, diesel tank, oil tank, petrol tank, ceiling tank, water tank. शेतामध्ये पीव्हीसी पाईप, प्लास्टिक पाईप, लोखंडी पाईप, रबरी पाईप, स्टील आहे, मेटल आहे, मार्बल आहे, स्टाईल आहे, बकेट आहे, खुर्ची आहे, टेबल आहे, कूलरचा टप आहे, गाडीचा इंडिकेटर, शेताचे कापड आहे. याला फक्त 10 ते 20 सेकंद हिट करून लावायचं आहे. वितळलं लिक्विड झालं की डायरेक्ट याला प्रेस करून दाबून लावा. लिकेज बंद, परमनंट जॉईंट, टँक खाली करायचं काम नाही.
इकडे पॉवर विडर, कडबाकुट्टी तसेच फवारणीसाठी लागणारे पेट्रोल पंप, इलेक्ट्रिक पंप आणि पेरणीसाठी लागणारे टोकन यंत्र ठेवण्यात आले होते. शेतीसाठी लागणारी छोटी मोठी अवजारेही इकडे उपलब्ध होती.
हे दूध काढणी यंत्रही इकडे पाहायला मिळाले. खता औषधांचे वेगवेगळे स्टॉलही इकडे लागलेले होते. फुलांमध्ये प्रमुख एक असलेल्या शेवंतीच्या विविध व्हरायटी येथे दिसत होत्या. ब्लॅक ॲस्ट्रोलॉप जातीच्या कोंबडीची पिल्लेही इकडे ठेवण्यात आली होती.
इथं काय घ्यायचं? हे घ्यायचं का?